रात्री उशिरा सागर बंगल्यावरती देवेंद्र फडणवीस आणि सुनील तटकरे यांच्यामध्ये भेट झाल्याची माहिती आहे. नाशिकच्या जागेसंदर्भात चर्चा झाल्याची माहिती समोर येते. तोडगा निघणार का याकडे आता आज लक्ष असेल. महायुतीकडनं नाशिकच्या जागेवरती कोणाच्या नावाची घोषणा होणार हे आता पाहायचं आहे. या भेटीविषयीचे अधिक अपडेट्स घेऊया. चेतन सावंत आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. चेतन, या भेटीबद्दलचे काय तपशील आता समोर येतोय?
गुरु, नक्कीच आपण पाहिलं असेल तर नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या जागेची चर्चा सर्व राज्यभर सुरू आहे. या जागेचा पेच अजून सुटल्या सुटत नाही आहे. हेमंत गोडसे हे वारंवार वर्षा बंगल्यावर शक्ती प्रदर्शन करताना आपल्याला दिसत आहे. मात्र अद्यापही महायुतीकडून नाशिकच्या जागेची कोणतीही घोषणा करण्यात आली नाही आहे. पहिलं कारण प्रामुख्याने आपण पाहिलं असेल तर या जागेवर छगन भुजबळ देखील उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचं म्हटलं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, अजित पवार गट, शिवसेना असेल Eknath Shinde किंवा भाजप असेल, या तिघांकडनं देखील या जागेसाठी अद्यापही कोणता उमेदवार देण्यात आलेला नाही. आणि त्या संदर्भातच काल सागर बंगल्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सुनील तटकरे यांच्यात बराच वेळ चर्चा झाली. मात्र त्या चर्चेमधून देखील उमेदवारीबाबत अद्यापही कोणता निर्णय झाला नाही. मात्र जर ठाण्याची जागा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसाठी सोडण्यात आली तर मग नाशिकची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यासाठी सोडली जावी असं देखील सुनील तटकरे यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे हेमंत गोडसे यांची नाराजी दूर करण्यात मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना यश येतं का, किंवा ही नाशिकची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाला सुटते का, हे येणाऱ्या काळात पाहणं महत्त्वाचं असणार आहे. गुरु,
चेतन, आज सुद्धा या संदर्भात काही घडामोडी घडण्याची शक्यता?
नक्कीच आज देखील वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री Eknath Shinde, देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये या संदर्भात चर्चा होणार आहे. अजित पवार देखील नाशिकच्या जागेवरून चर्चा करणार आहेत. मात्र आता दिवस कमी उरले आहेत. एकीकडे उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झाली आहे, तर दुसरीकडे काही लोकसभा मतदारसंघ आहेत ज्यांचा पेच अजून सुटत नाही आणि त्या जागेसाठी आता भाजपकडून आहे, भाजप हायकमांडकडून देखील लवकरात लवकर जागेचे निर्णय घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
बरोबर.
त्यामुळे नाशिक, प्रामुख्याने नाशिकची जागा आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून नाशिकच्या जागेवरून शक्ती प्रदर्शन सुरू आहेत.
बरोबर. त्यामुळे आज कशा घडामोडी घडतात चेतन आणि त्यातनं काय निष्पन्न होतं हे आपल्याला बघायचं आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.